Welcome to Neeti Katha Kids.
Aryan त्याच्या खोलीत बसला होता. खिडकीतून ऊन आत येत होते. त्याची जुनी स्कूल बॅग, थोडी फाटलेली पण मजबूत, त्याच्या पलंगाजवळ शांतपणे पडली होती. आर्यनला तिची सवय झाली होती आणि त्याला तिच्याकडे लक्ष द्यावेसे वाटत नव्हते, कारण तो फक्त नवीन गोष्टींची स्वप्ने पाहत होता. अचानक आईवडील हसत खोलीत आले आणि त्यांनी आर्यनला चमकणारी नवीन स्कूल बॅग दाखवली. ती इतकी सुंदर होती की आर्यनच्या छातीत आनंदाने धडधडू लागले. जुन्या बॅगचा त्याला पूर्णपणे विसर पडला.
नवीन बॅग पाहून आर्यन इतका उत्साही झाला होता की त्याने घाईघाईने आपली पुस्तके त्यात भरली. जुन्या बॅगमध्ये त्याच्या वहीला एक खास जागा होती, पण नवीन बॅगच्या गडबडीत तो त्याची महत्त्वाची गणित वही ठेवायला विसरला. शाळेत गेल्यावर त्याला ती आठवली आणि त्याला खूप निराशा झाली.
शाळेत नवीन बॅग छान दिसत होती, पण ती वापरण्यासाठी सोयीची नव्हती. त्याला त्याच्या वस्तू शोधायला त्रास होत होता. एकदा तर त्याने त्यात खूप सामान भरल्यामुळे एक लहानसा फाटला, ज्यामुळे त्याला खूप लाज वाटली. त्याला त्याच्या जुन्या बॅगच्या सोयीस्कर खिशांची आठवण येऊ लागली.
एका महत्त्वाच्या परीक्षेदरम्यान आर्यनला त्याची आवडती पेन सापडली नाही. जुन्या बॅगमध्ये तिला नेहमी एक खास जागा होती. त्याचे हृदय धडधडत होते आणि त्याला नवीन बॅगमध्ये काहीच सापडत नव्हते. शिक्षकांनी कठोर नजरेने त्याच्याकडे पाहिले आणि त्याला अपयशाची भीती वाटू लागली.
पेन शोधताना आर्यनचे डोळे त्याच्या खोलीतील जुन्या बॅगवर किंवा तिची आठवण पडले. त्याला आठवले की तिने कितीतरी वेळा त्याचे पुस्तके पावसापासून वाचवले होते आणि तिचे खिसे किती विश्वासार्ह होते. त्याला त्याच्या जुन्या बॅगसोबतच्या सगळ्या आठवणी आठवल्या. त्याला त्याची चूक कळली आणि त्याने जे काही गृहीत धरले होते त्याची किंमत लक्षात आली.
शाळा सुटल्यावर आर्यन घरी आला. त्याने नवीन बॅगमधून आपले सर्व सामान काळजीपूर्वक बाहेर काढले. त्याने जुनी बॅग हळूवारपणे स्वच्छ केली. तिचा परिचित स्पर्श आणि मजबूत शिवणकाम पाहून त्याला समाधान वाटले. मग त्याने आपली पुस्तके आणि स्टेशनरी पुन्हा जुन्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवली. प्रत्येक वस्तू आणि तिच्या जागेचे कौतुक केले.
दुसऱ्या दिवशी आर्यन आपल्या जुन्या विश्वासार्ह बॅगसोबत शांत आणि तयार होता. त्याला सर्व गोष्टी सहज सापडल्या आणि त्याच्या चेहऱ्यावर एक लहानसे हसू उमटले. त्याला समजले की नवीन गोष्टी आकर्षक असू शकतात, पण जुन्या गोष्टींमध्ये खरी किंमत आणि आठवणी असतात आणि त्या आदर व कृतज्ञतेस पात्र असतात. कृतज्ञता जीवनाला सुंदर बनवते.
Like, share and subscribe for more stories.